अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
आयला परश्या, आपला काहीच उपयोग नाही राव.
कसं काय रे?
परश्या, आपण एवढे धडधाकड, तरुण, तडफदार, पण कुणाच्याच कामाचे नाहीत रे.
हो ना राव.
अरे एवढंच काय, आपण आपल्या संदीप शेटच्या सुद्धा कामाचे नाहीत राव.
त्यांना काय गरज आपली? संदीप शेठ म्हणजे राजा माणूस.
अरे कशाचा राजा, एक पोरगी पटवताय ना त्याला राव.
हा, हे बरोबर आहे की राव.
हे बघ परश्या, ते काय नाही, आपल्याला संदीप शेठ साठी काहीतरी करावंच लागल. हा आयडिया.
अरे पण काही वेगळंच व्हायला नको.
अरे काय होत नाही रे, तू फक्त मी सांगशील तसं कर.
हो.
हाय मोना डार्लिंग.
काय रे, का आला परत? तुला काही काम धंदे नसतात का?
अगं मला लय काम असते, तुला भेटणं, तुला पाहणं, तुला स्वप्नामध्ये पाहणं. अगं लय फुल बिझी मी, फुल.
झालं का तुझं, का राहिलं आणखीन काही?
हा ते हे आपलं.
बस बस, काय काम होतं ते बोल.
अगं ते हे तुझी मैत्रीण प्रतीक्षा कुठे?
तिच्याकडे काय काम होतं रे तुझं? आणि तुला कसं माहिती ती माझी मैत्रीण आहे? तिच्याकडे काम होतं तर मग माझ्याकडे कशाला यायचं तू?
अरे हम आशिक है जाने मन, सारे जमाने की खबरें रखते हैं.
एक थोबाडीत ठेवून देईन ना, सगळी आशिकी बाहेर पडेल.
अगं असं चिडू नको ना, माझं प्रेम तुझ्यावर आहे आणि माझ्या मित्राचं प्रेम प्रतीक्षावर आहे, त्याच्यामुळे विचारायलो.
अच्छा, म्हणजे आता तू हे धंदे पण सुरू केले वाटतं.
तसं नाहीये काही. हो हो तसंच आहे काही.
आता निघतो का जाऊन सांगू तिच्या मामाला?
मामा?
हो हो, ती सखाराम तात्यांची भाची आहे.
Thank you. हा मी एवढंच विचारलो, तू तू एवढं सांगितलं. Thank you thank you.
अरे अरे मी काय बोलू? अरे दिप्या, हॅलो हॅलो, ऐक ना, थांब.
ओ संदीप शेठ थांबा.
हटकवलं का बाबन्या? तुला किती वेळा सांगितलं मी बाहेर चालल्यानंतर मला हटकत जाऊ नको म्हणून.
अहो संदीप शेठ, तुमची गाडी एकदम चकाचक केली बघा, आणि पेट्रोल टाकून गाडी फुल केली आहे टाकी.
नाही नको, गाडीचा आज कंटाळा आला मला, पायी पायी जातो.
बर बर चालत.
हो, एवढा मोठा माणूस पायी पायी जाणार बरं नाही वाटणार.
अहो शेठ, ही घ्या गाडीची चाबी आणि या फिरून.
बरं बरं, तू म्हणतोय ना तर जातो घेऊन.
हा, घ्या.
आते जाते हुए मैं सब पे नजर रखता हूँ, मेरा नाम दीपक है, मैं सबकी खबर रखता हूँ, सागरिया सबकी खबर रखता हूँ, मेरा नाम दीपक है, मैं सबकी खबर रखता हूँ.
काय रे दिप्या, आज लयच खुश दिसतोय.
अरे मी तर लयच खुश आहे आणि मला जे कळलंय ना ते तुला कळलं, तू पण जाम खुश होशील.
अरे वा, चांगली खबर असेल तर मला पण सांग ना.
अरे मला मोनी भेटली होती, तिच्याकडून प्रतीक्षाची सगळीच माहिती काढून घेतो.
हा बरं, मला सांग ती प्रतीक्षाबद्दल काय माहिती सांगितली?
सागऱ्या, प्रतीक्षा आहे ना सखाराम तात्याची भाची म्हण. अरे ती प्रतीक्षा आहे ना शिक्षण पूर्ण करून मामाकडे राहायला आली आणि तिचे आई वडील पण मन मोकळेत बरं का, तिला फुल परमिशन आहे लव्ह मॅरेजची.
हा होय, वा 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 वा, तूच माझा खरा मित्र रे भावा. असं वाटतं की तुझी मी एक पप्पीच घ्यावी, पण तुझं काळ तोंड बघून पप्पी कॅन्सल.
तुझ्या मायला मला काय बोलतोय रे?
प्रतीक्षा, ए प्रतीक्षा.
काय ग, काय काम काढलंस?
काही नाही तात्या, तिला शॉपिंगला जायचं होतं ना म्हणून आले होते तिच्याकडे.
हम्म. बर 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 बर, परंतु जपून जा, गावातले पोरं फार टुकार आहेत. तू असल्यामुळे मला काय काळजी नाही.
हो तात्या, मी आहे, टेन्शन नका घेऊ.
हो,
मामा येते हं.
ठीक, चला.
चल मोने.
हो. काय ग सिद्धी का नाही आली?
काय अगं तिचं आवरलं नव्हतं ना म्हणून नाही आणलं तिला. आणि काय ग मामा काय म्हणत होते?
अच्छा. काही नाही ग, नीट जपून जा असं सांगत होते.
अच्छा, आपण काय करू, गाडी तर समोर लावून देऊ, बाजारात खूप गर्दी असेल अगं, जाता येणार नाही.
हो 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 हो, चालेल चालेल.
ए ए ए परश्या, काय करत होता इथं?
काय काय नाही रे,
टायरला काय करतो होता? खरं खरं सांग.
मी काय नाही केलं हो. हा सगळा प्लॅन बबण्याचा होता.
काय
काय काय प्लॅन होता?
प्रतीक्षाची गाडी जर पंक्चर केली तर प्रतीक्षा संदीप शेठच्या गाडीवर बसल, हा सगळा प्लॅन बबण्याचा होता. मी काय नाही केलं हो.
अरे येड्या, ती प्रतीक्षाची गाडी ना आम्ही पंक्चर करतो, तू जाऊन संदीप शेठची गाडी पंक्चर कर, कळलं का?
त्याने काय होईल?
अरे येड्या, दोघांची गाडी पंक्चर केली ना प्रतीक्षाला आणि संदीपला टाइम भेटेल, दोघे जातील बोलत बोलत.
हा, हे बरोबर आहे तुमचं.
अरे काय बघतोस मग, जा ना कर शेटची गाडी पंक्चर, चल.
हा
हा, आणि ती संदीप शेठची गाडी पंक्चर केली ना ती कर्कटक आणून आम्हाला दे.
का?
अरे बाबा, प्रतीक्षाची गाडी पंक्चर करायला.
हो हो, बरोबर आहे.
बाय का मज्जा.
हा मस्त आहे हा. वाव, माझा आवडता कलर आहे हा.
आहे. बॉक्स आयटम चालेल?
हा चालेल ना.
दाखवा ना. हा सुंदर दिसल ना मला.
हा, वरचं जर्किन आहे.
हा तुला बघ.
हा.
तू हा कर, मी पिवळा करते.
तू कोणता घेते?
मी पिवळा हा घेते.
ओके, चालेल, जावा खाली.
मला हा द्या मग.
ठीक आहे चालेल.
मोने, आपल्याला उशीर तर नाही झाला ना?
हं? अगं नाही नाही, दुसऱ्या बायकांसारखं आपल्याला थोडाच उशीर झालाय. तेव्हा आलो होतो 10 वाजता, चाललोय 2 वाजता.
बापरे, चक्क 4 तास झाले. चल पटकन, लय उशीर झाला. संदीप, तू इथं? तू पण आला होता का शॉपिंगला?
नाही ग, तुला भेटायला आलो होतो.
मला काय काम होतं?
खूप महत्वाचं काम होतं.
अगं ये प्रतीक्षा, ह्याच्या नको नादी लागू, चल.
अगं थांब, बोल ना, काय काम होतं?
नको इथं नको, चल माझ्या गाडीवर आपण जाऊ, तिकडेच बोलू.
आहे आमच्याकडे गाडी.
थांब ग मोने, संदीपचं माझ्याजवळ काम आहे. हा बोल, काय काम होतं?
गाडीवर जाऊ आपण, मग बोलू तिकडं, प्लीज चल.
बरं बाबा चल. मोने, हे घे चावी तुझ्या गाडीवर.
अगं ऐक ना.
काही नाही अगं, त्याचं काम आहे, जा तू चल.
आयला हिला आताच पंक्चर व्हायचं होतं.
काय झालं रे संदीप?
गाडी पंक्चर झाली.
ओ नो, आता मी घरी कशी जाणार? माझी चावी पण मी मोनीला दिली, ती गाडी घेऊन गेली.
बांदा हाजीर है.
सागर, तू मला घरी सोडतो का?
नाही, मला जरा महत्वाचं दुसरीकडे काम आहे, पण ठीक आहे चल सोडतो तुला, चल.
चल.
आयला याच्यामुळे सगळं पाचका झाला. बघतो त्याला.
मोनू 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 मोनू, मला येऊ दे, माझं अर्जंट काम आहे थोडं पुढे.
ए चल हट.
प्लीज प्लीज येऊ दे ना, येऊ दे येऊ दे येऊ दे. अगं माझं लय अर्जंट काम आहे.
ए चल हट.
अगं माझ्या काकाला औषध घ्यायचंय का, जुलाब झाले त्यांना, मला येऊ दे ना प्लीज, येऊ दे येऊ दे. चल मोने चल लवकर, नाही तर घर घाण करते ते, चल.
होय रे दिप्या, संदीप शेठला मुळव्याध झाला म्हणे.
अरे हो ना, आपल्या संदीप शेठला लय मुळे झालाय, त्याला गाडी पण बसता येईना, चालता पण येईना.
अरे लय अवघड झालं राव.
लय अवघड झालंय.
मग काय तर. हे कसं आहे हे ते तिकडं.
बस इथं ये.
काय संदीप शेठ, जरा वाईटच झालंय म्हणायचं.
हा राव, लईच वाईट झालं.
जाऊ द्या, झालंय ते झालंय, पण तुम्ही धीर सोडू नका आता.
आणि खायचं पण सोडू नका.
खायचं? अय का बाळ्या, हे काय बोलतोय तू?
अहो तुम्हाला मुळ्यात झाला ना म्हणून म्हणतोय मी.
मुळव्याध मला?
कधी? कोणी सांगितलं?
साऱ्या गावात चर्चा झाली बा. आणि आता ते सागर आणि दिप्या बोलत होते, बरोबर का नाही रे?
हा, आत्ता बोलत होते.
त्याच्या आईला सागराचे आणि दिप्याचे, थांब.
कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कुणीतरी आवर घाला यांना, कुणीतरी आवर घाला यांना. अरे झालं रे झालं रे झालं, झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं, झालं लचांड लचांड. झालं लचांड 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 झालं लचांड.